नमस्कार मित्रांनो, लोकसभेला धक्का, भाजपाने काढला हुकुमाचा एक्का, महाराष्ट्र पॅटर्न पुन्हा चर्चेत, पुढचा एकनाथ शिंदे कोण होणार? काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्रात महायुतीला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला होता. राज्यात भाजप प्रणित महायुतीला एकतीस पैकी केवळ सतरा जागा मिळाल्या. त्यानंतर अवघ्या सहा महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक होती. महाविकास आघाडीचं आव्हान त्यांच्या लोकसभेतील नेत्रदीपक कामगिरीवर पाहता महायुती सरकारनं राज्यात महाविकास योजनेचा धडाका लावला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली. विधानसभेत महायुतीनं मिळवलेल्या दणदणीत विजयात या योजनेचा मोलाचा वाटा होता. या योजनेच्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या मागास महिलांच्या खात्यात महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात आले. ही योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली. आता आणखी एका राज्यात महाराष्ट्र पॅटर्नची पुनरावृत्ती सुरू झाली आहे. बिहारमध्ये वर्षाच्या अखेरीस विधानसभेची निवडणूक होईल. बिहारमधील स्थिती बऱ्याच प्रमाणात भाजपसारखी आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित एनडीएला फटका बसला. आता त्यांच्या समोर सत्ता टिकवण्याचं आव्हान आहे. स्थानिक पक्ष राष्ट्रवादी जनता आणि काँग्रेस यांच्या महागठबंधनाचा मुकाबला भाजप प्रणित एनडीएला करावा लागणार आहे. त्यामुळे भाजपने महिला मतदारांना साद घातली आहे. राज्यातील गरीब महिलांसाठी बिहार सरकारने मुख्यमंत्री महिला योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अंतर्गत पंच्याहत्तर लाख महिलांना दहा हजार रुपये मिळाले आहेत. स्वयंरोजगारांसाठी ही रक्कम देण्यात आली आहे. महिलांची आर्थिक स्थिती सुधारण्याच्या आणि त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचवणाऱ्या दृष्टीने सरकारने नवी योजना आणली आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्राप्रमाणे ही योजना गेम चेंजर ठरेल आणि महिला मतदार भरभरून मतदान करतील असा विश्वास भाजपच्या थिंक टँकला आहे. गेल्या वर्षी लोकसभेनंतर महाराष्ट्रात असलेली स्थिती आणि आता बिहारमध्ये असलेली स्थिती यात बरंच सौम्य आहे. लोकसभेला बिहारमध्ये आणि भाजप मित्रपक्षांना फटका बसला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं महिलांसाठी सरकार योजना आणलेली आहे. आता महाराष्ट्राप्रमाणे बिहारमध्ये भाजप आणि मित्रपक्षांना लाडक्या बहिणी अर्थात महिला मतदार तारणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागणार आहे. मग योजना जाहीर करणारे मुख्यमंत्री आणि संख्याबळ काय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्र आणि बिहारमध्ये आणखी एक सौम्य आहेत. महिलांसाठी निवडणुकीच्या तोंडावर योजना जाहीर करणाऱ्या पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या जागी भाजपपेक्षा कमी होत्या. गेल्या वर्षी महाराष्ट्रात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. चाळीस आमदार असलेले शिवसेनेचे मुख्यमंत्री होते, तर शंभरपेक्षा अधिक आमदार असलेले भाजपकडे उपमुख्यमंत्री पद होतं, कारण तेव्हाची राजकीय स्थिती तशी होती. सत्तेसाठी भाजपाने काळजावर दगड ठेवून मुख्यमंत्रीपद शिंदेंना दिलं होतं.
भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनीच तसं विधान केलं होतं. मग लाडक्या बहिणी भाजपाला मुख्यमंत्रीपद मिळवून देणार का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. लाडक्या बहिणी योजनेमुळे राज्यात महायुतीला दणदणीत विजय मिळाला. भाजपाच्या जागा थेट बहुमताच्या जवळ पोहोचल्या. त्यामुळे त्यांना मित्रपक्षांची फारशी गरज राहिली नाही. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली होती. पण निवडणूक निकालानंतर योजना जाहीर केलेले शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं आणि भाजपाने मुख्यमंत्री पदावर दावा केला. उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. आता बिहारमध्येही हेच घडणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मग बिहारमध्ये संख्याबळ किती, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बिहारमध्ये भाजप प्रणित एनडीएचं सरकार आहे. दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीत नितीश कुमार यांचं जेडीयूने त्रेचाळीस जागा जिंकल्या तर भाजपाने चौऱ्याहत्तर जागांवर विजय मिळवला. मात्र आधी ठरल्याप्रमाणे कुमार मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून भाजपने पक्ष विस्ताराला वेग दिला. आता महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये बहुमताच्या आसपास जाऊन नितीश कुमार यांच्या जेडीयूला धक्का देण्याची भाजपाची रणनीती आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर नितीश कुमार यांचा एकनाथ शिंदे होऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.